दादाखेटरे का?
हो या, नमस्कार, या या.
नमस्कार.
बसा.
हा, ते पाटीलने पाठवलं मला तुमच्याकडे. सातपुरचे पाटील नाही का?
अच्छा अच्छा, बर.
हा.
काय लग्नाविषयी?
अं, ते हा, ते मुलगी करायची होती.
नाही नाही नाही, मी म- मुलगी आहे म्हणजे जमून देतो लग्न.
म्हणजे लग्न जमत नाही
जरा कधी ऑफिस टाकून व्यवस्था काढता खेड्या गावामध्ये, घरच्या घरीच आपला वाला खेड्या गावात कोणता नवरदेव लाग बघून द्यायचा, नवरी बघून हा द्यायचे पैसे.
ते घरी घरीच का? हा. म्हणजे काही पैसे वगैरे घेत नाही का? असं का? ऑफिस वगैरे टाकायचं का?
तिकडं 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 दहा हजार घ्यायचे, तुम्ही पाचच हजार.
हं, पण होतं का हमखास होतं?
मग होऊन जातं, जमून जातं ना, पसंत पडलं जमून जातं.
हा.
कोणासाठी लागत होतं?
काय?
मुलगी कोणासाठी पाहिजे? पोरासाठी, तुमच्या पोरासाठी.
अहो, माझंच लग्न नाही झालं अजून.
लग्न व्हायला नाही?
नाही नाही.
अच्छा, लग्न नाही होईल?
काय म्हणता? नाही नाही.
आणि बैराना गरम कोण बायको दे.
आता मग आता अर्ध छप्पर उडालं तर लग्न गाव करणार आहे?
कोणता घर घर आहे ना, घर आहे ना.
हा, घरातच छप्पर उडालं म्हणतो मी.
हा, काय म्हणता?
घरात छप्पर उडेल नाही ना?
नाही नाही, व्यवस्थित व्यवस्थित.
व्यवस्थित आहे, कौला बिवलं का पत्रे? आईला बाहेर दिसतो म्हणजे.
अं, नाही पत्र नाही, डायरेक्ट पोरगी पाहिजे, पत्र नको आपल्याला.
हा, पोरगी पाहिजे का?
पोरगी पाहिजे, पोरगी. हा.
मी एवढं बैर आहे, याला कोण पोर दे.
थोडं
हा ना.
थोडं क-
घराला पत्रे आहे का? घराला पत्रे का उडाले?
थोडं कमी ऐ- ऐकू येत नाही, ऐकू.
ऐकू येत नाही?
हा.
आईला चांगली म्हाताऱ्याला काय
हा, हा.
म्हणून ते उलट पालट बोलत आहे ना.
कशी व्यवस्था आहे आता.
फोटो बिटो आहे का?
हा,
फोटो बिटो.
आंधळेच पाहून द्या हो.
फोटो ना, फोटो आहे ना, दाखवायला आहे ना.
हा. हा, मोटू पाहिजे नाही, फोटो फोटो.
हा हा, मोटू नाही म्हणत मी, फोटो फोटो.
हा, फोटो.
मोटू मोटू करायची का बायको? मोटू.
नाही नाही, फोटो फोटो.
हा हा, मला वाटलं मोटू बायको करायची काय.
हा. नाही नाही नाही.
मोटू बायको झालं ना पत्नी?
हा, पतली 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 पाहिजे, पतली.
हा, पत्नी पाहिजे का?
हा.
काय नाव काय, पूर्ण नाव काय?
माझं नाव काय? काय गाव कोणतं?
गावाचं नाव नाही, तुझं नाव काय, तुमचं नाव?
नाव घेऊ आता
हा हा
हा, लग्न झाल्यावर
लग्न.
हा घे.
नाव घ्या काय आता, आता नाव आहे ते सांगता नाव काय पूर्ण?
हा माझं नाव घे माझं. हा घे माझं.
नाव घ्यायचं नाव.
हा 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 हा.
हा, एक नाव घेऊन दाखवा.
पण ते नाव नाही.
लग्न घ्या, लग्न झालं का लागेल.
भाजीत भाज भाज भाजीत भाजी मेथीची.
हा,
तिचं काय नाव आहे? ती प्रीतीची.
असं असं
तिचं काय नाव आहे आता ती दाखवणार ती पोरगी?
आहे ना.
हा, नाव आहे मोनिका का?
मोनिका.
भाजीत भाजी
आईला नाव बरं बाहेर ऐकाय गेलं लगेच.
नाव
बैरा नाही येतात राहत.
काय? काय झालं, हसता कोण आहे? काय?
मोनिका नाव आहे नवरीचं, मोनिका.
मोनिका.
हा, को- कोणी नाही काय करेल, मोनिका नाव आहे.
कोणी
मोनिका हा.
हा, मोनिका आहे.
भाजीत भाजी प्रीतीची, मोनिका माझ्या प्रीतीची.
हा, बरोबर जमलं.
असं उलट नाव.
किती वय किती आहे आता?
वय मध्ये.
चाळीस.
हा.
मोनिका नाही मला भेटणार.
तिचं वय पन्नास.
पाच पाच वर्ष नाही,
पन्नास वय, पन्नास नवरीचं पन्नास.
पण पन्नास.
हा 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 नाही झालं नाही.
काय
तुम्ही बरे ना, तुम्ही
पंचवीस तीस, पंचवीस तीस.
पंचवीस तीस.
हा.
नाही, तुम्ही बरे ना, मला परा.
पंचवीस
ऐका येत नाही ना?
नाही नाही,
मग पन्नास वर्षाला काय होणार?
वय कमी, तरुण आहे ना मी, तरुण तरुण.
तरुण आहे
हा.
पण बरे ना.
पण बाई आहे ना.
आमच्या पुरी देती नाही अशा.
आता पुरी मग तर जमणार नाही लवकर लग्न.
बुद्धी शार्प आहे, बुद्धी शार्प.
बुद्धी शार्प आहे.
ऐकायचाच नाही बुद्धी शास्त्र काय करते माझं.
आईला त्याला गौऱ्या निम्या मासना चाल्या ना, ते बुद्धी शार्प करून काय करते?
आता काय चाललंय,
आमच्या का अशा पुरी देती नाही.
हं?
काय चाललंय?
पुरी चाल्या बरं असते ना काय काय असं.
कोण कोण रस्त्याने चाललंय?
पुरी कॉलेजला जाता ना.
हा
हा, कॉलेजवाली पाहिजे का?
हा हा,
काय काम काय काय शेती का घरी?
काहीच नाही.
नाही,
अरे बाबा, घरी शेती नाही आणि कानाने बायरा आणि हा चाळीस वर्षाचा, तुला पोर कोण द्याल तीस वर्षाची पंचवीस वर्षाची?
शेती नाही का? शेती नाही. आता काय नोकरी विक्री काय?
माती माती आहे ना, माती
माती खातोय.
माती,
मातीच नाही, माती.
शेती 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 आहे का? माती काय खायची?
शेती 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 आहे ना, आहे आहे.
हा हा आहे ना.
दोन एकर
दोन एकर.
किती जण भाऊ आहे? पाच जण आहे.
हा,
संडास बांधा जर जागा आहे का मध्ये?
पाच पाच जणांमध्ये वाटा हिस्सा येईल ना.
हा, किती संडास वरती येईल का?
काय
हा, काय जागा भेटेल ना?
कळलं नाही?
नाही
नाही.
बाथरूम बांधाय पुरती जागा आहे का? पाच जण भाऊ आहे.
रूम आहे ना, रूम आहे ना, रूम आहे ना.
मग आहे का? आहे. बाकीच्या भावांचे झाले का लग्न?
बाहेरच्या हकीकत चांगली आहे.
बाकीच्या भावांचे लग्न झाले का?
एक नंबर आहे.
असेच आहे ते बी?
चर्चा करतो.
तीन तीन ते झाले, दोन बाकी,
तीनशे झाले.
दोघं राहिले.
दोन बाकी आहेत.
हा.
तुम्ही चाळीस वर्षाचे का?
आणि मोठा भाऊ पन्नास आहे.
पन्नासचा ना?
दोघांचे जोडून टाका, किती पैसे लागतील?
या, बरोबर.
द्या चाळीस एक हजार सांगून. हे बाहेरला कुठं पोरगा शित्या तुम्ही? आपल्या
किती
चाळीस हजार.
आपल्या पुरी देती नाही.
किती?
हो, चाळीस हजार.
मग काय?
चार हजार, चार हजार.
चाळीस.
चाळीस
आता असा आहे का तो दुसरा कसा असं आपल्या पुरी देते का अशाला?
चाळीस एवढे चाळीस.
मग आता वय जास्त आहे ना.
काय टाकाटाक मध्ये
वर
हिरो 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 आहे ना.
भांग पडत आहे का हिरोचा? भांग पडत आहे का हिरोचा भांग?
अजून बाहेर गेला तर दहावीस पुरी लाईन मारतात माझ्यावर.
अरे
मी पंचेचाळीस आहे तरी अजून मा भांग बायकाचा
भांग पडत आहे का भांग पडत आहे?
हा मग हा. मांग कोण मांग कोण
मांग
आता मांग काही शिराई घ्यायची तुला?
काय?
भांगाकडून शिराई आणायची का?
हा. भांग भांग.
हा भांग भांग भांग.
हा. अजून बाहेर गेलं तर पुरी लाईन मारतात माझ्यावर.
आणि मग तू माग काला आला का बोरगाव सायला?
ते लग्न नाही करत ना.
नाही नुसते मागा येत आहे का?
नाही नाही. हा, नुसते मागायचं बोलतात.
अरे आवडत आहे मग त्याच्यातले एखादी बघायची ना.
हा, आवडतो मी त्यांना. हा. हा, पण ते आपल्याला चांगले वाटत नाही त्या.
त्याला
नाही
नाही
तिकडं आवडत असती तो इकडं काला बाबा मारे खेड्यात येईल असता.
या.
होईल.
गाव कोणतं आहे गाव?
गाव सातपूर.
सातपूर आहे?
हा.
तिकडंच गावाच ना मग.
का शिंगणापूर आहे? नीट विचारा, सातपुर का शिंगणापूर आहे?
शिंगणापूर आहे का?
नाही नाही, सात सातपूर सातपूर.
सातपूर आहे.
हा. बाकी काहीच नाही, याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो लग्नाचा.
हा मशीन
मशीन लावून घे म्हणा.
मग मशीन लावायचं
कुठे? मशीन
काय असेल काय असेल.
असेल नाही आणायचं मशीन, काय आणायचं मशीन?
हा, तुटून गेलाय.
कुठे गेलं?
हा.
नेमकं आजच का सकाळी?
कामाला कुठे? कामाला आजच तुटला का नेमका ते मशीन?
मामाला मामाला मामाची गरज नाही आम्हाला.
मामाला नाही कामाला.
कोणत्या धामाला? चार धामला नेलं ना तिला लग्न झाल्यावर.
कोणाला? नवरीला.
हा.
मग आता काय काम करतोय आता?
काय मग ऐकू नाही आलं
काम काय माशा मारतो का काय काय?
काम असं सांगा ना, हळू सांगा ना मग.
बाहेर काय काय
मला काय येतं
हळू सांगा ना.
ऐकायला येत
काय?
काम काम अजून लागलं नाही चांगलं काम.
हा नाही
कधी मिळतं कधी नाही.
पुढं नाक्या का आम्हाला जातोय काय?
हा, नाक्यावर जातो रोजंदारीवर,
म्हणून
पण पैशाला कमी नाही आपल्याकडे.
पैशाला कोंबड्या सुद्धा खाती नाही त्यांच्याकडं, एवढं निसा पैसा. हं.
जुगार खेळतोय का नुसता नाक्यावर जाऊन?
पाचशे रुपये रोज कमवतो, पाचशे रुपये रोज.
पाचशे रुपये
दारू दारू घेतोय ना?
नाही, टाय वाजले लोक असं केलं पाचशे
थम्सअप थम्सअप.
थम्सअप येते.
रोज, मग टाय वाजतील का काय?
काय काय वाजतं का?
नाही नाही, काम करतो काम.
काम करते ना
काय म्हणा?
थम्सअप थम्सअप पितो ना.
थम्सअप.
थम्सअप थम्सअप मध्ये दारू का एकत्र करून पितोय ना?
कोणाला मारू?
हे बाबा, दारू कोणाला
दारू दारू थम्सअप मध्ये
मित्रांनी पाजली तर पितो, माझ्या पैशात नाही पित.
फुकाटची प्यायची का?
हा. काम करा, तीस हजारात करून टाका दोघा भावांचं लग्न, दोघांचं करून टाका तीस मध्ये.
यालाच एवढ्या खोडी येतात तो दुसऱ्याला किती खोडी असते.
दुसरा ती खोडी आहे,
हा
तो पायानं असा आहे, लंगडा आहे लंगडा आहे
कधी चालून दाखवा मला थोडस,
कसं आहे?
तो, असा असा असं चालतो तो.
चालून दाखवा मला, चालून दाखवा मला, चालून.
हा चालून दाखवा, चालून दाखवा.
हा चालू ना, मी कसं दाखवतो असं असं.
असं आहे का?
असं आहे. आणि मी असा.
मग त्याला अशी भाव का?
अहो
अशी भाव का त्याला?
चिडवताय मला तुम्ही, चिडवताय.
हा, आता तो असताय ना, मग त्याला अशी पाहतो.
हा
हा, चांगली पाहिजे.
चांगली पाहिजे, चांगली. हा
तुला म्हणा तुला अजिबात म्हणा.
नागड्याला चांगली बर लागते का?
तंगडा आहे ना, तंगड्याने मारतो तो.
हा, तागड्याला मारतो का?
हा
तंगडं उचलत आहे का?
काय म्हणताय?
तंगडं उचलत आहे का त्याला?
हा उचललं ना.
उचल नाही तर बायको करायची फुटबॉल त्याच्यावाला.
हा नाही, मायको सर्कल तिकडे आहे, मायको सर्कल.
हा, बायको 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 नाही बायको
अहो नाही म्हणून सांगा, आपल्याकडच्या पुरी करणार नाही.
बायको हा सुंदर सुंदर पाहिजे,
सुंदर पाहिजे.
सुंदर पाहिजे ना,
दिसायला एकदम टकाटक पाहिजे.
हम्म.
टकाटक पाहिजे.
हा
कानाने हा बाहेर तोल पांगळा, यांना सुंदर बायका पाहिजे.
या आईला आता याला टकाटक बायका कोण आणला?
आम्ही दोघाही भाऊ
त्या जमिनी नाही
हा हा गोंडस हे काय
एकदम गोंडस आहेत,
गोंडस आहे ना दिसत आहे ते काय गोंडसपणा दिसत आहे ना. छप्पर उडून गेले तरी केस नाही राहील काही नाही,
एकदम गोंडस.
गोंडच म्हणा.
गाल पाटाऱ्याने फुगले.
काय टाटा कोण? टाटा बिर्ला, टाटा बिर्लाचं कमी नाही आम्ही.
ढेरी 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 डांगरावानी फुगली.
नाही डांगर नाही, बांगर बांगर.
नाही तुम्ही काय असे उद्योग करत बसा काय माहिती.
आता काय काय येत्या कस्टमर,
काय काय ती ना म्हणा ही पोरगी हा मग ती म्हणा ही मूर्ख आहे, <laughs> ती
का ना?
काय कस्टमर येईल त्याला कोण देईल पोर आता?
पळून जाईल तिथूनच.
चाळीस वर्षाचा होऊन गेला. हा, आता कोण देईल कोण पोर हा
पण वर्षाची म्हणा नको.
हा
कोण देईल आता याला? कोण गावसायचं आता?
मग
आपल्याकडे देती नाही अशा पुरी. त्याच्यात ते एक पांगळ एक बैर, कोण देईल यांना पुरी?
तुमचं काय असं किती येते का
दोनशे रुपये राहिलाय ऍडव्हान्स.
हा फाटक्या खिशात.
वरून आपल्याला म्हणतो ना काय माणूस आहे का नाही, चहा नाही का काय नाही.
हा
म्हणजे स्वतः ते बैर बरं आपण बैर आहे का?
सरबत बनव मला, सरबत नाही म्हणतो.
स्वतः दोनशे रुपये व्यवहार करायला गेले दोनशे रुपये
बैरा माणूस आहे लय हिताचा राहतोय, त्याला त्याच्या हिताच्या गोष्टीनं वजत बोललं काय काय जातंय, जोरात बोल दुसरं काय बोललं काय काय जाणार नाही.
ऐका जात नाही पाहिलं ना.
आता नंबर दिलाय ना, मी फोन करून देतो. नाही म्हणाल, नाही म्हणते त्याला,
हा नाही नाही म्हणे म्हणे पन्नास वर्षाची नाही म्हणते, साठ वर्षाची नाही म्हणते म्हणा. <laughs>
नाही केलं जमणार.
तुम्ही चाळीस वर्षाचे नात, अं, तुम्हाला चाळीस वर्षात दोन नातवंड झाले, त्याचं पन्नास वर्ष वय आहे, त्याची अजून बायको भेटेल नाही.
हा काय
मग भेटेल नाही.
हा.
नाही सांगून द्यायला लागेल.